नमस्कार सर्वांना. हा व्हिडिओ आहे तुळशीच्या लग्नाच्या दिवशीचा आणि मी अगोदर अशी तुळस सजवून घेतली होती. कलश पण सर्व व्यवस्थित अगोदर कलश ते सर्व सगळी तयारी मी अगोदर करून ठेवली होती, कारण आम्हाला सर्वांना फ्लोअरवर एकत्रित करायचं होतं आणि बाहेर करायची होती ती पूजा. म्हणजे तुळशीचे लग्न आम्हाला बाहेर म्हणजे इथं फ्लोअरवर जागा आहे तिथं लावायचं होतं आणि सर्वांना एकत्र करायचं होतं. त्यामुळे हे अगोदर सजवून ठेवलं आणि छान अशी रांगोळी काढून घेतली होती मी. आणि मग तुळस मस्त सजवून बाहेर घेऊन आले आणि मग सर्व मांडणी करून घेतली मीच. आणि सर्वांनी सर्वांच्या तुळशी छान अशा सजवून घेऊन आल्या होत्या आणि मी पण असं छान मुकुट ते लावून सुंदर असं तुळशीला सजवलं होतं. आणि मग सर्व सर्व तयारी आम्ही अगोदर करून घेतली. आणि बघा किती सुंदर दिसते सर्व तुळशी, एकदम खूप अशा छान अशा नवरीसारख्या दिसत होत्या. आणि बाळकृष्ण पण सर्व आम्ही एकत्र सगळ्यांच्या सर्वांनी तुळशी घेऊन आले आणि सर्व मांडणी करून घेतली. मग सर्वांनी एक एक मिळून सर्वांनी पूजा करून घेतली आणि सर्वांनी एकत्रित केलं की खूप छान वाटतं. आणि म्हणजे एक सर्व मिळून काहीतरी कुठलीही गोष्ट सर्वांनी सर्व एकत्र असल्यावर मजा येते मस्त. आणि सर्वांना मुलांनाही खूप मजा आली. आणि मग सगळ्यांनी आम्ही पूजा करून घेतली आणि दिवाळीचं फराळ ते सर्व मांडणी करून मग छान असे दिवे ते लावून खूप सुंदर दिसत होतं आणि मस्त सर्व तयारी झाली. आणि आम्ही मग फोटो व्हिडिओ काढून घेतले. आणि मग आमच्या फ्लोअरला काका आहे, त्यांनी मंगलाष्टक म्हटले होते. ते म्हटले मोबाईलमध्ये लावल्यापेक्षा आपण तोंडानेच म्हणू, त्यामुळे त्यांनी सर्व छान असं बोलले होते ते. दरवर्षी आम्ही म्हणजे सर्व एक एक ज्यांचं ज्यांचं तुळशीचं लग्न लावत असतो, पण ह्या वर्षी आम्ही ठरवलं की सर्वांनी मिळून छान असं लावायचं. तर खूप मजा आली, छान वाटलं. आणि मग तुळशीच्या लग्नाला काकांनी मंगलाष्टक सुरू केले.
मोरेश्वरं सिद्धिदं बल्लालो विनायकं चिंतामणि विघ्नेश्वरं मोदरं पती कुर्या सदा मंगलं शिवमंगलं सावधान.
आणि अगोदर अंतरपाट धरणाऱ्यांना टोप्या घालायचं विसरून गेलो, त्यामुळे मग नंतर टोपी घेऊन आला प्रथमेश आणि त्यांना दोघांना टोपी दिली.
क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी ख्याता गया गंडके पूर्णा पूर्ण.
जळे समुद्र सरिता कोरिया लक्ष्मी कौस्तुभ परिदात कसुरा धन्वंतरी चंद्रमा गाय काम दुधा गजो रंभादि देवांगना अश्व सप्त मुकुमृतंब चामुदे रत्नानी चतुर्दशी प्रतिदा.
आणि मग लग्न झाल्यावर आम्ही छान असे फोटो काढून घेतले सर्वांनी. चला तर मग व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया दुसऱ्या.